पुणे शहर आणि जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी चोरी करून धुमाकूळ घालणाऱ्या चोरट्यांच्या घराची झडती घेतल्यानंतर त्यांच्या घरामध्ये सुमारे तीस लाख रुपयांचा मुद्देमाल सापडल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना कदमवाकवस्ती ग्रामपंचायत हद्दीतील पठारे वस्ती परिसरात लेन नंबर तीन मध्ये घडली. शुक्रवारी चौदा जूनला सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास सर्व प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी विश्रांतवाडी पोलिसांनी दोन सख्या भावांना बेड्या ठोकल्या. बाबू बोयर आणि सुरेश बोयर अशी अटक करण्यात आलेल्या चोरट्यांची नावे आहेत. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक नितीन राठोड यांनी विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बाबू बोयर आणि सुरेश बोयर हे दोघे नात्याने एकमेकांचे सख्खे भाऊ आहेत. या दोघा भावांनी घरात घुसून चोरी केल्याचा गुन्हा विश्रांतवाडी पोलीस ठाण्यात दाखल होता. या प्रकरणी विश्रांतवाडी पोलीस आरोपींच्या मार्गावर होते. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना पोलिसांना तांत्रिक विश्लेषणाद्वारे माहिती मिळाली. दोन्ही आरोपी हे कदमवाकवस्ती येथे राहत आहेत. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पोलिसांनी सदर ठिकाणी सापळा रचून दोन्ही आरोपींना बेड्या ठोकल्या. त्यानंतर आरोपींच्या घराची झडती घेतली. घरामध्ये एकोणीस महागडे लॅपटॉप, त्रेसष्ट अँड्रॉइड हँडसेट, पाच डिजिटल घड्याळे असा सुमारे तीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपींना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.